नमस्कार. गझल सम्राट दादा सुरेश भट यांना विनम्र अभिवादन करून त्यांचीच सुंदर रचना सादर करते. जिवंत माझ्या कलेवराला अजून आयुष्य हाक मारी, कशास एका भिकारड्याला पुकारतो हा दुजा भिकारी. भिकेत आणून आस तेव्हा प्रतारणांचा प्रपंच केला, आता दुवा देत देत माझी जिथे तिथे हिंडते शिसारी. कशी करू सांत्वने कुणाची, अजून अश्रू कितीक झेलू. पिढ्यानपिढ्यांच्या मनोगतांचा कसा बनू एकटा फुलारी. मिळेल त्या तोतया क्षणाशी जमेल तो डाव मांडला मी, अजूनही स्वप्न द्यूत चाले अजून हा मी असा जुगारी. दुभंगलेल्या उरात माझ्या पहा किती सूर्य झेप घेती, चुकून हे रक्त पेटण्याची अधेमधे दाखवी तयारी. असंख्य माझ्या पराभवांचे चिणून मी टाकिले इरादे, मध्येच ही बंडखोर गीते उफाळुनी फुंकिती तुतारी. उगीच एका दिवंगताने करू नये एवढी अपेक्षा, असा कसा हा वसंत येई पुन्हा पुन्हा माझियाच दारी, पुन्हा पुन्हा माझियाच दारी. कविश्रेष्ठ गझल सम्राट दादा सुरेश भट यांची ही रचना तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.